ह्या जमिनी पायीच माझा मालक गेला ना, ती अशी बोलू लागली, हे कुत्र्या तो काय आहे असा तसा. त्याच डोक्यामध्ये रोज रोज विषय घेऊन रोज मला असं म्हणायचं तसं म्हणायचं आणि आई अवचित गेलं ना.
आजी, काय नाव तुमचं?
बुगाबाई चंद्रकांत भालचे.
राहिलं कुठं?
आंबोली.
आंबोली.
हा.
आता काल तुमची जी जागा आहे का त्यांची जागा आहे ती?
हा. आमचे.
हां.
आमचे.
त्याच्यावर त्या लोकांचं म्हणणं आहे की ती लोक ती जागा तुम्ही फसवून घेतली आणि आता ती विकायच्या तयारीत आहे की दुसऱ्या लोकांना.
हा हा. हा. हा.
तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आता आमचं काय म्हणणं, आम्हाला आता हे असं पैसे घेतलं, आम्हाला आता हात पोचते नाहीत, मग आम्ही लागलो विकायला. मग आता
कोणाकडून पैसे घेतले होते?
मारुती वायळ, ते पुण्याला होतं तर मग आमच्याच म्हाताऱ्यांना घेतलं.
कधी?
त्याला लय वर्ष ते पुण्याला होतं, ह्या लॉकडाऊनच्या आधी घेतलेलं आहे.
अच्छा.
हा, मग ते आता आम्हाला हात पोचत नाही, मग ही माझी पोरा बोलून मग आम्ही घेतला तो विषय, पण अजून त्यांच्या नावाचा नाही, काय नाही, काय नाही, तरी यांनी ही अशी बदलामी चालवली. हा.
तुमच्या मालकाने घेतले होते पैसे?
हा, मालकाने.
तुम्हाला सांगितलं होतं का घेताना?
हा, मला सांगितलं होतं, ते 4 रुपये का होत नाही पण सांगितलं होतं.
अच्छा.
हा.
मग हे मारुती वायळ तुम्हाला नेहमी मदत करतात का?
हा, आम्हाला नेहमी असा काही लागा हे झाला का आमचं याच्या जवळच आहेत म्हणून आम्ही जायचो त्यांच्याकडं. आता आमच्या होती गुराढोरा तोवर आम्ही मोडू तोडू हे जमिनीच्या पायी घालावलं.
जमिनीच्या पायी म्हणजे काय झालं होतं?
म्हणजे मग आता ती अशा काय इथं करू नको, तिथं खणू नको, इथं ह्या करू नको, त्या माळाबरोबर बांध घालून घेतलाय. आता ती आमची असून आम्हाला तिथं चोरासारखा झाला ना. ती बाई एवढी एवढी बेलकडे त्या पोराची आई, ती म्हणू लागली इथं खणू नको रे, तिथं खणू नको रे. हा, घर बांधायला मी पाणी दिला, घर बांधायला माझं पाईप, माझ्या एरीतला पाणी, समजा माझी मोटर माझी. आज तिथं घर बांधला न तिचा वर पाऊल व्हायला लागला. उद्या तिला म्हणलं का आम्ही दोन म्हाताऱ्या जायचो तिथं, ती डायरेक्ट काठी घेऊन यायची, ए कुत्र्या तो काय आहे इथं, अशी खुरपा घेऊन धावायची, ए कुत्र्या तो काय आहे, तुका आमचा भावकीच आहे का, अशी ती बाई बोलायची. पण
आजी, एक थोडंसं आपण मागच्या गोष्टी विचारतो की ही जागा तुम्हाला आठवते का कधी घेतली होती?
नाही ना, माझी आंधी घेतलेली आहे ना.
हां, तुमच्या आधी घेतली.
माझी आंधी घेतलेली खरेदी.
बरं, ही जागा तुमच्याकडं तुम्ही तुमचं लग्न किती कोणत्या वर्षी झालं होतं?
नाही मला सांगता येणार दादा, नाही सांगता येणार.
नाही सांगते. तरी किती वर्ष झाली असतील अंदाजे?
नाही मला नाही सांगता येणार.
40-50? अच्छा.
नाही सांग.
त्यानंतर ऐका, ही जागा तुमच्याकडं मागील 20-25 वर्ष तर होती ना?
हा, करतोय ना, आम्ही करीत होतो.
हां. मग आत्ता अचानक हे असं का झालं?
आता अचानक असं झाला म्हणजे हे अशी घर बांधत होतो आम्ही ना, घर बांधायचा होता ना, त्या लोकांनी आम्हाला घर बांधून दिला नाही. घर खालते लांब आहे माझा, शेत माझा लांब आहे, तर तिथं घर बांधायचं होता माल माझा ना. ती लोक म्हणू लागली का इथं घर बांधायचं नाही, इथं ही तुमची जागा नाही, याची खरेदी नाही. तुझ्यासारख्यानं सांगितलं याची खरेदी नाही, त्या डोकल्यांची खरेदी नाही, मनाच्या भातो डोकली कराय दिल्यात असं तुझ्यासारख्यानं सांगितलं, तेच त्या लोकांनी ऐकला. तशी आमच्या भोवतीच त्यांनी चालवली ही अशी का आजही नाही ह्या करायचं आणि उद्या नाही.
ती कोर्टात जी केस लावली होती ती काय केस होती? म्हणजे त्याचा निकाल काय लागला काय माहिती का?
ती केस होती. निकाल म्हणजे असं होती, आम्हाला दोन मजन्या झाल्या.
हां.
तिसऱ्या मजनीला त्यांनी डायरेक्ट मारहाण केला. आम्ही गेलो गाफर, त्यांनी काठ्यानी कोणा दगडीना माझ्या दिराचा डोका फोडला.
हां.
हां, डोका फोडला. मग ती केस आम्ही दिली फिरत, तर त्यांनी आमची जमीन असून त्यांनी डबल आमो ते काय काय कलम लावलं हे मला नाही सांगता येता. मग ही सून, थोरला लेक, एक दीर आणि एक पुतणी या चौघांची नावं त्यांनी टाकली. मग ही दर तारखेला ही चौघा जण यायची आणि नाही आली तर ह्या कोर्टामध्ये मी चौघांचा हजार हजार रुपये, 4000 रुपये मी भरीत होते. मग असा करून करून मी थकून गेले. माझ्या काय ऐपत राहिली नाही.
ही जी जागा आहे त्याच्यात त्या लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांची जी लेडीज होती त्या लेडीज न लावता तुम्हीच एक बाई उभी केली आणि तिचा अंगठा लावून ती जागा नावावर केली.
हां.
हे कितपत खरं आहे?
हां. खोटे, हे समजा खोटे, हे समजा खोटे.
असं नाही घडलं काहीच?
नाही, हे घडलंच नाही. त्यांच्याच बाईचा कागद आहे ना, त्यांच्याच बाईचं हे खोटे आहे समजा. माझ्या सासूचा अंगठा घेऊन काय कुठं डोका चालवलाय त्याने, कुठं काय चालवलंय बाबा, काय खरं नाही. त्या बाईंना ना खुरपा घेऊन आली, आम्ही ते हे केला होता ना, मग ती म्हणू लागली, "ए कुत्र्या तुझा काय आहे इथं?" मग ते ऐकून ती खुरपा घेऊन धावली माय मालक. तर मग कुत्र्या तू काय आहे इथं, तू काय आमची भावकी नाही, तुझा काय आहे इथं, चल हाली तुम्ही. माझं गावचं लोक होतं, पाटील होता, सरपंच होता आणि ग्रामसेवक होता. त्यांनी कोणा काय तोंडातून शब्द काढून नाही, आम्ही दोनच होतो.
मग काय झालं पुढं?
मग आलो आम्ही निघून घरी, घरी निघून आलो. मग नाही काय झालं. पण त्यांनी हे असं काही गेलो आम्ही का इथं खणू नको तिथं खणू नको, त्या बाईला मोहर करायचं. मग त्या दोघा बाप मायलेकांनी तिथं बांध घातलाय माझ्या शेतात, तिथून त्यांनी त्या
कोणत्या मायलेक, त्यांचे नाव काय?
त्याचं नाव अशोक आणि बारखाबाई.
हं.
त्यांनी मध्ये बांध घातलाय, तिथं त्यांनी वहिवाट घातला. आम्हाला घर बांधायचा होता, त्या घरामुळं त्यांनी हे असा खेळ चालवला आमच्या भोवती, दुसरा काही झाला नाही. नाही तर तोवर कोण आम्हाला काही म्हणलं नाही ना बोलली नाही.
असा केलाय त्याने, दुसरा काहीच नाही केला.
ती जागा आत्ता तुम्ही विकताय तर ती कोणाला विकताय?
ती साहेबांना शिकायचे, पण ते अजून आमचा काहीच नाही ना झाला.
कोणते साहेब?
वाय साहेब.
वायळ साहेब.
हं.
पण त्या लोकांचं म्हणणं आहे ते नीलम अजिंक्य घोलप खानगावच्या सरपंच आहेत त्या, त्यांना तुम्ही ती जागा विकतायत आणि त्यांना तिथे बार बीर टाकायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हां. हां, ते नाही आम्हाला. हं. हां. हां.
मग हे तुम्ही कोणाला विकताय नक्की?
नक्की वाय साहेबांचंच चाललंय आमचं, पण अजून आम्ही ऐकली नाही. आणि ते निलमन आहे ती नात आहे माझी, आणि त्यांचं गोलप ते काय आम्हाला काय माहिती नाही असे.
अच्छा, म्हणजे अजिंक्य घोलप हा तुमच्याकडे आलाय का कधी?
हां. नाही नाही नाही.
याला ओळखता का तुम्ही कोण आहे?
नाही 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 ओळख.
मग ही लोक जे सारखं सारखं म्हणतायत की बाबा ते आज की मराठ्याला ती जागा द्यायची किंवा लँड जिहादचं, तो काय प्रकार आहे?
त्यांचाच त्याला माहिती असणार आहे बाबा. हा. नाही नाही, त्यांचा ते ते समजा खोटा चाललाय त्यांचा हे.
म्हणजे आता त्या ज्या नीलम घोलप आहेत त्या इथं जिल्हा परिषदेची निवडणूक आलेली आहे, त्याला उभ्या राहतात, त्याच्यासाठी चालू आहे काही?
हां. हां. ना. हा, ह्या समजा त्याच्यासाठीच चालू असणार आहे त्यांचं. या समजा खोटे आहे. ते आता खरं कवा होईल त्या बघू आता, पण ह्या समजा खोटे आहे बाबा, ह्या समजा खोटा चाललेला आहे.
मग आता ही जागा आपण मारुती वायळला विकायचं आपलं फायनल झालंय?
नाही अजून झाला, पण विकायची आता आम्हाला जर त्याचं पैसे माझ्या मालकांना घेतलं ते नाहीच आम्हाला देता आलं तर त्याला आम्ही देऊ शकतो ना, पण अजून काहीच नाही ना. हे कशाला अंदेश त्यांनी हे चालवलंय.
म्हणजे अजून काहीच व्यवहार नाही झाला, काहीच नाही झाला, कितीला काय द्यायची काहीच नाही,
नाही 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 नाही. यावर हां.
तरी यांचं डायरेक्ट नाव म्हणतायत. ते मारुती वायळान त्यांनी तुम्हाला काही दमदाटी दिली आहे का की जागा द्या नाही तर तुम्हाला हे करू तसं करू काय?
नाही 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 नाही, त्यांनी नाही, आमच्याच मनानं आमचा चाललेलं आहे. आता माझा मालक गेला तो मला सांगून गेलेले, मग आला आपण एवढे एवढे पैसे घेतलेले, असं असं करू उद्या मी आहे ना आहे.
हां. मग ही गोष्ट तुमच्या पोरांना माहिती आहे का की बाबा आपल्या वडिलांनी इथून इथून पैसे घेतलेले आहेत, ते द्यायचे?
मग पोरांना माहिती आहे ना. हम्म. आहे समजेली माहिती आहे, पोराली आहे माहिती. मग
मग वायळ साहेब तुमच्याकडे मागत नाही का ते पैसे?
पैसे मागत नाहीत, पण मग आता आम्हालाच नको का ह्या करायला?
मग तुमची पोरं काय करतात?
पोरांची पोरं काय नाही, पोरं आहे एक मुंबईला एक पुण्याला आहे असेच.
मग ते थोडे थोडे पैसे करून का नाही देत?
आता कसं ते त्यांचाच भाग होते, नाही तर इकडं मला कुठं पैसे देणार.
अच्छा, म्हणजे आपल्याला घरच्या अडचणी असल्यामुळे आपण ही विकताय जागा.
हं. हा हा. विकायची खरेदी आहे ती. ते काय कोणाची फसवून घेतली नाही, कोणाची काही केली नाही, त्यांचा ते समजा हे आहे.
आता हे तुमच्या घरच्यांना
तर आता आम्ही फसवून घेतले तर मग तुम्ही दाखवा ना कागदपत्र आम्हाला, तुमचं जर निघत असले तर तुमची तुम्ही घ्या, आणि माझ्या कागदावर ती मी सोडणार नाही. मग ती किती निघो मग त्याचा.
त्याची मोजणी केली का तुम्ही?
मग मजनी केलेली आहे, सरकारी मजनी, आणि 2-3 बाऱ्या मजनी आणलेल्या त्याने, मजनी होऊन देते नव्हती, त्याला काय करायचं?
अच्छा.
मग आता तुम्हाला ते जागेचं फायनल झालंच.
हं.
म्हणजे थोडक्यात की बाबा ती विकायचीच. ते वायलच्या ऐवजी दुसऱ्याला पण विकू शकता.
हा, काय भवनाला ऐकू शकू, पण त्यांचं पैसे घेतलं त्याला आम्हाला शब्द गेलाय म्हाताऱ्याचा, म्हणजे मला ते शेवट करण्याचा आहे ना माग.
बरोबर.
मग मला सांगून गेलाय म्हातारा, ते 2 रुपये का होत नाही, पण ते मी जाऊन आणलं ते तू त्या शब्दाला नाट लावू नको.